आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यातील उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडी रस्त्याची मंजुरी मिळवून दिल्याने स्थानिकांनी मानले आभार. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडीकडे जाण्यासाठी येथील रहिवाशांना रस्ता नव्हता. रस्ता होता पण पायवाट, त्यामुळे येथील डोंगराळ भागातील गावामध्ये राहणाऱ्या नागरिकांना गेली अनेक वर्षे जीव मुठीत घालून लांबचा प्रवास करावा लागत होता. याबाबत येथील नागरिकांनी कर्जत खालापूर विधानसभा युवासेना अध्यक्ष रोहित विचारे यांना रस्त्याची समस्या मंडळी. त्यामुळे युवासेना अध्यक्ष रोहित विचारे यांनी सदरील रस्त्याची पाहणी करून माहिती घेतली असता सदरील पायवाट रस्ता हा वनविभाग मधून जात असल्याचे समजले. याबाबत रोहित विचारे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांना उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची समस्या सांगत रस्ता करून देण्याची मागणी केली. याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी शासनाच्या सर्व परवानगी घेऊन महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास संस्था अंतर्गत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडी रस्ता मंजूर करून कार्यारंभ आदेश मिळवून दिल्याने येथील स्थानिकांनी फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकांना मिठाई भरवून आनंद व्यक्त केला व सदरील रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याने गावकऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा युवासेना अध्यक्ष रोहित विचारे, खरिवली पंचायत समिती विभाग प्रमुख युवासेना किरण पाटील, उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत खरिवली सुशांत विचारे, युवासेना तालुका संपर्क प्रमुख मनीष विचारे, स्वप्नील चव्हाण, सचिन परबलकर, रामदास पालांडे, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर सावंत, संकेत पालांडे, शिरीष पाटील, निलेश दिघे, निखिल पाटील, अनिल परबळकर, सम्राट गायका, शुभम परबलकर, यश महाडिक, सुमित परबलकर, धाऊ माडे, मोहन माडे, नारायण वीर, शंकर हिरवा, गोपाळ हिरवा, चिमा हिरवा, नया हिरवा, बबन माळी, धर्मा हिरवा, बाळू हिरवा, पांडू वीर, तुकाराम मांडे, केशव मांडे, आतिश मांडे, चंद्रकांत मांडे, चंद्रकांत उघडा, हेमा हिरवा, नामदेव हिरवा, चंद्रकांत दोरे, करण माडे, रोहिदास माडे, मनोज आघान, चंद्रकांत आघान यांसह उजळोली, करंबेळी ठाकूरवाडी येथील स्थानिक उपस्थित होते.
आमचे हे रस्त्याचा विषय सोडवलेला आहे, या आमदार साहेबांनी सोडवला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. अगदी अभिनंदन.
म्हणजे आज क- खरबे करमेली ठाकूरवाडी, खडई ठाकूरवाडी यांच्यासाठी अनेक वर्षे हा रो- रोडचा प्रॉब्लेम होता आणि त्यांनी प्रत्येक गोष्टी.
आप- त्यांनी मागणी केली, कुणी लक्ष दिलं नाही. पण आमदार साहेबांच्या सतत पाठीशी राहून रोहित आप्पांनी हा मार्गी त्यांचा लावला, अतिशय लावला. पण आज खरोखर सांगतो, पंधरा ऑगस्टचे दिवस आहे, त्यांना आज भारत देश स्वतंत्र झाला, आज तेही स्वतः स्वतंत्र झालेत असा मी एक ठाम निर्णय देतो आणि आमदार साहेबांचा जय आभार मानतो. जय हिंद.
साहेबांनी आम्हाला रस्ता मंजूर करून दिला, त्याचा आम्ही आभार मानतो.
मी अ, नारायण राजूर, करंबेळी ठाकूरवाडीचा ग्रामस्थ. आमचा रस्ता अनेक वर्षापासून वंचित होता, म्हणजे रस्त्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं. परंतु आमदार साहेबाच्या माध्यमातून त्यांनी <clears throat> आम्ही आम- आमदार साहेबांना विनंती केली की आमचा बऱ्याच वर्षापासून रस्ता झालेला नाही, तरी आम्हाला रस्त्याची गरज आहे. आम्ही त्यांना व्हिजिट केली, त्यांनी तात्काळ अ, निर्णय घेऊन त्यांनी आमच्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून अ, ग्रामस्थासाठी एक आनंदाची बातमी दिली. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून <clears throat> करंबेळी ठाकूरवाडी, खडे धनगरवाडा दोन्ही गावांच्या गाव ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. त्याच्यामुळं आमदार साहेबांना <clears throat> आता मी एवढंच सांगू इच्छितो की दोन्ही गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे.
खरं तर आज संपूर्ण देशभरामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात अ, मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आज खऱ्या अर्थाने करंबेळी ठाकूरवाडीतील आमचे जे रहिवासी असतील त्यांच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे की आज या ठिकाणी आता काही दिव- दिवसापूर्वी जो आदिवासी दिन साजरा झाला, आमदार साहेबांच्या माध्यमातून आदिवासी दिनाच्या निमित्तानेच त्या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी आमदार साहेबांनी फॉरेस्टची परवानगी सुद्धा त्या ठिकाणी मंजूर केली. परंतु ती परवानगी येण्यासाठी काही दिवस गेले, परंतु ठीक आहे, हरकत नाही. आता पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आता आता फॉ- फॉरेस्टची परवानगी असेल आणि रस्त्याची वर्कआउट असेल, या दोन्ही गोष्टींची परवानगी त्या ठिकाणी मिळाली असून भविष्य काळामध्ये देखील या रस्त्याचा अं, काम हे लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याच पद्धतीमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून या रस्त्याचं भूमिपूजन हे का- आता पुढील महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि भविष्य काळामध्ये ह्या सर्व नागरिकांसाठी जी वर्षानुवर्षे जी रखडलेली समस्या होती ती आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान त्या ठिकाणी वा- आता वाटत आहे. दोन हजार एकोणीस साली जेव्हा सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे विधानसभेवर पहिल्यांदा निवडून गेले, त्याच वेळेस म्हणजे अ, सगळे स्थानिक ग्रामस्थ त्या ठिकाणी साहेबांच्या भेटीला आले होते. त्यावेळेस साहेबांनी शब्द दिला होता, कोणत्याही परिस्थितीमध्ये करंबेळी ठाकूरवाडीचा हा रस्ता मी त्या ठिकाणी पूर्ण करणार आणि त्याचा पाठपुरावा घेण्यासाठी साहेबांनी आम्हाला त्या, त्या ठिकाणी मार्गदर्शन केले. परंतु भविष्यातला काळ तुम्हाला माहिती होता, जगभरावर कोविडचं सावट आलं, त्यामुळे दोन वर्ष त्यामध्ये निघून गेले आणि नंतर सत्तांतरण झालं, त्यामध्ये एखाद वर्ष निघून गेला. त्यानंतर दोन हजार पंचवीस साली या रस्त्याची वर्क ऑर्डर झाली आणि सा- त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि गिरीश महाजन साहेब असतील यांच्या माध्यमातून ह्या रस्त्याला मंजुरी मिळाली व सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी जितका लागेल तितका निधी देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी ग्रामस्थांना दिलं आणि सा- साधारण अडीच ते तीन कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांनी इतका भरघोस प्रमाणामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.